नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील प्रसंग पाहत आहोत. चला तर मग येताय ना ऐकायला? हरिओम. महाराज प्रवास करीतच होते. शके अठराशे वीस मध्ये तिलकवाडा येथे ते येऊन पोहोचले. त्यांनी मारुतीच्या मंदिरात आपलं वास्तव्य केलं. महाराजांचा आठवा चातुर्मास त्यांनी येथेच केला. हे गाव तसं बडोद्यांच्या संस्थानापैकी एक होतं. त्यामुळे येथे उपजीविकेसाठी सात ते आठ दक्षिणी ब्राह्मण आणि गुजराती ब्राह्मण मंडळींनी आपली वस्ती तेथे केली होती. येथील लोक भाविक होते. महाराजांची थोरवी सगळीकडे पसरली होती. त्यामुळे येथील भाविक लोक महाराजांच्या दर्शनास नेहमी येणारे होते. पिशाच, संतती प्रतिबंध, रोग निवारण इत्यादिकांवर महाराजांनी उपाय सांगावे आणि श्रद्धा ठेवून लोकांनी ते ऐकून ते उपाय करून सुखी व्हावे. येथे महाराजांनी नर्मदा खंडाचे आख्यान सांगणे चालू केले. येथेच कूर्मपुराण आंध्रलिपीत असलेल्या पोथीवरून देवनागरीत महाराजांनी लिहून काढले. येथील गावात मणिशंकर नावाचा एक गुजराती ब्राह्मण राहत होता. एके दिवशी महाराजांकडे तो आपली पत्रिका येऊन दाखवू लागला. आपणास संतती न होण्याचे कारण त्यांनी विचारले. महाराजांनी पत्रिका पाहून त्याला सांगितले की पूर्वी पूर्वजन्मात त्याने एक सर्प मारला असल्यामुळे त्याचा दोष लागून संततीला प्रतिबंध येत आहे. याकरता तुम्ही नागपंचमीचे व्रत करून नागबळी विधी करावा, म्हणजे तो दोष दूर होऊन तुम्हाला संतती होईल. ती महाराजांची आज्ञा समान मानून त्या ब्राह्मणाने ते सर्व यथाविधी केले. त्यानंतर थोड्याच काळात त्याला मुलगा झाला. अशा तऱ्हेने महाराज त्या गावातील लोकांचे प्रश्न सोडवत होते. हा प्रसंग अगदी थोडासाच आहे, साधा सुधा आहे, पण यातील बोध मात्र घेण्यासारखा आहे. ऐका, कर्म करीत असताना कळत न कळत घडलेल्या कर्माने प्रारब्ध तयार होते हे आपण यापूर्वी पाहिलेले आहे. यातूनच पितृदोष, संतती दोष, वास्तुदोष हे भोग तयार होत असतात.
सत्पुरुषांच्या जीवनकथा वाचणे, सत्संग करणे, साधना करणे किंवा प्रायश्चित्त करून घेणे या सर्वांनी आपल्यावर झालेले प्रारब्धातील संस्कार बदलणे शक्य होते. कसे काय होत असेल बरे? तर ऐका हं. पहा, आपण जेव्हाही कर्म करत असतो किंवा प्रायश्चित्त घेतो त्यातून सकारात्मक ऊर्जा मिळून पुण्याची गणना होते. आपल्याला ज्ञानही मिळत असतं. अशा गोष्टीतून समाज प्रारंभिक अवस्थेतून अध्यात्माकडे आकर्षित होत असतो. अशा प्रकारच्या प्रयत्नातून सुद्धा सकारात्मक संस्कार संचय होतो. आपण अशा प्रकारातून केलेले कर्म आध्यात्मिक असो की प्रापंचिक असो, पण यातून संस्कार संचय करण्यास हे प्रयत्न कारणीभूत ठरतात. सत्संग, स्वाध्याय, तीर्थयात्रा, उपासना तसेच इति विधी विधान युक्त अनुष्ठान करणे यातून शुद्ध संस्काराचे परिवर्तन होत असते. मात्र असेही जरी असले तरी वृत्तीच्या निवृत्तीसाठी हे प्रयत्न सफल होत नाहीत. लक्षात घ्या, निवृत्तीसाठी हे प्रयत्न सफल होत नाहीत. मनाच्या विचारांची दिशा बदलण्यासाठी चित्तशुद्धीची आंतरिक साधनेची गरज असते. आता हे कसं शक्य आहे ते पाहूया. सगुण देहामध्ये चैतन्य रूपात प्रवाहित असलेली स्पंदनं निरंतर चालू असतात. या स्पंदन लहरी ज्याप्रमाणे स्थूल देहाच्या अंतर्गत प्रवाहित असतात तशी त्या देहाच्या सूक्ष्म देहासही तेजोबल रूपात प्रवाहित होत असतात. ही प्राणशक्ती म्हणजेच युनिव्हर्सल लाईफ फोर्स. आता ऊर्जा, या ऊर्जेमुळेच अनेक क्रिया आपल्या शरीरात घडत असतात. ही ऊर्जा आपल्या शरीराभोवती एक क्षेत्र तयार करत असते, ज्याला इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड असे म्हणतात. हे क्षेत्र सकारात्मक किंवा नकारात्मक स्पंदनाचे सूक्ष्म रंगात बदलत असतात, ज्याला ऑरो म्हणतात, जे आपल्या बाह्य डोळ्यांना दिसू शकत नाही. जेव्हा दोन सगुण देह जवळ येतात त्यावेळी ही वलय एकमेकात मिसळत असतात व त्याचा परिणाम या देहाच्या आंतरिक स्थितीवरती पडत असतो. मुळातच देहामध्ये प्रवाहित असलेली ही ऊर्जा जन्मजन्मांतर अंतर्गत चाललेली असते.
ही स्पंदनं या सगुण देहाला ऊर्जा पुरवीत असतात. शुद्ध स्वरूपाचे नाद आपल्या देहात प्रसन्नता निर्माण करतात किंवा अशुद्ध स्वरूपाचे नाद निराशेची दुर्बलता दर्शवितात. म्हणूनच पुण्यकर्म संस्काराने सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. अशा तऱ्हेने आपल्याला शुभ फळ मिळत असतात. ठीक आहे, असो, इथेच थांबू. पुन्हा भेटू पुढचा एखादा प्रसंग घेऊन. Gurudev दत्त.